नमस्कार, मी हर्षाली, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया काही विशेष घडामोडी. उल्हासनगर मधील कलानी गटाला मोठा झटका. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्ष सीमा महेश आहुजा यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह काँग्रेसमध्ये प्रवेश. आज दादर भवन येथील काँग्रेस पार्टीच्या मुख्यालयात काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले
यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महिला जिल्हाध्यक्ष सीमा महेश आहुजा यांनी प्रवेश केला. काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केल्याने कलानी गटाला मोठा धक्का बसला असून सीमा आहुजा या कलानी कुटुंबाशी निकटवर्तीय व जवळचे संबंध होते. यामुळे कलानी यांना येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फटका बसू शकतो की नाही हे चित्रे लवकरच दिसून येईल. मुंबईत टिळक भवन येथे झालेल्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमात यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत सीमा रमेश आहुजा यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी उल्हासनगर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रोहित साळवे, उद्योगपती महेश आहुजा, सेवा दलाचे अध्यक्ष शंकर आहुजा, ब्लॉक अध्यक्ष किशोर घाडगे, ब्लॉक अध्यक्ष नानिक आहुजा व काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझा नमस्कार. प्रवेश करण्यामागे कारण असं आहे की मी माझ्या घरी परतली आहे. मला माझ्या घरात आल्या वाटते, माझ्या कुटुंबामध्ये आल्यासारखं वाटते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझे सासरे हे काँग्रेसमध्ये समाजसेवा करत होते. त्यांची काही जे स्वप्न राहिलेली आहेत, त्यांना जो समाजासाठी जो करायचा भाग होता तो मला पूर्ण करायचा आहे आणि तो मी यशस्वीपणे पूर्ण इथे राहून करू शकते याची मला पूर्ण खात्री आहे.
काँग्रेस पक्ष हा सर्वसामान्याचा आहे, छोट्या व्यापाऱ्यांचा आहे, गरिबांचा आहे, बहुजनांचा आहे आणि त्याच्यामुळे सीमा आहुजा आज त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्या ठिकाणी काँग्रेसला बळकटी प्राप्त होईल आणि पुढच्या काळात काँग्रेस आज उल्हासनगरमधला सगळ्यात मोठा पक्ष राहील.
ते जिल्हाध्यक्ष होत्या उल्हासनगरच्या राष्ट्रवादीच्या, काय नेमकं म्हणणं?
तर त्यांचे विचार नाही पटले त्यांना, त्यांनी काँग्रेसमध्ये आले, त्यांना काँग्रेसमध्ये आम्ही प्रवेश दिलेला आहे.
ते या होत्या शहरातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आमचं एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.